सगळ्यांना तुम्हाला उद्याच्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या ॲडव्हान्समध्ये आजच शुभेच्छा देतो. आणि आज म्हणजे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आज बीडीडी मधल्या सहाशे छप्पन्न नागरिकांना चाव्या वाटपाचा कार्यक्रम झाला आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी, बीडीडीकरांसाठी तर आहेच, परंतु आमच्यासाठी देखील सरकारसाठी आनंदाचा दिवस आहे. कारण शेवटी घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या क्वालिटीची घरं त्या ठिकाणी तयार झाली आहेत आणि ते राहायला जातील. हा देखील एक मोठा प्रकल्प सुरू झाला आहे. त्याचबरोबर M M R D एच्या माध्यमातून मंडाळे येथे मेट्रो प्रशिक्षण संस्थेची एक इमारत, नूतन इमारत उभी राहते आहे आणि ही पहिल्यांदा हा प्रयोग होतोय मेट्रोचं ट्रेनिंग सेंटर, कारण मेट्रोचं नेटवर्क वाढतंय. तीनशे सदोतीस किलोमीटरचं जवळपास आता साडेचारशे पाचशे किलोमीटर मुंबई एम एम आरमध्ये याचा जे काही व्याप्ती वाढती आहे, त्यामुळे एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल आणि यामुळे मुंबईकरांचा, मुंबई एम एम आरमधल्या सर्वांचा वाहतूक कोंडी मुक्त प्रवास सुरू होईल. याला देखील आज सुरू म्हणजे त्यासाठी एम एम आर डी एचे प्रकल्प फायदेशीर ठरतील. सांताक्रूज चेंबूर लिंक रोड हा देखील एक मोठा प्रकल्प दोनशे कोटी रुपयाचा, तोही त्याला देखील आज लोकार्पित केलेला आहे. ते केबल स्टेटचा हा पूल आहे. कर्मचारी निवासस्थानाची नूतन इमारत आहे, त्याचं देखील आज लोकार्पण झालं आहे. आणि कलानगर जंक्शन इथलं डी उड्डाण पूल हा देखील लोकार्पित झालेला आहे. आणि त्याचबरोबर कोस्टल रोडचा हा जो विहार क्षेत्र जो प्रोमिनाड आहे त्याचं देखील लोकार्पण झालं आणि पादचारी पुलाचं देखील लोकार्पण झालेलं आहे. असे अनेक विकासाचे प्रकल्प आज मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी लोकार्पित झालेले आहेत. मुंबईसाठी खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून हे मुंबईकर याची वाट पाहत होते. आज त्यांना मोठ्या प्रमाणावर या प्रकल्पांमुळे दिलासा मिळेल आणि मुंबईकरांचं जीवन सुसह्य करण्यासाठी, मुंबईचा प्रवास मुंबईकरांचा आरामदायी करण्यासाठी हे प्रयत्न आमचे सुरू आहेत. आणि M M R D A फार अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी पर्यावरणाला पूरक असे प्रकल्प राबवण्याचं काम करते आणि म्हणून एम एम आर डी एचे मुखर्जी, त्यांचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मुंबईकरांना आज मोठी भेट, बीडीडी चाळ, बीडीडी चाळीच्या लोकांना घरं आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की चाळीस लाख मुंबईतल्या झोपडपट्टीवासियांना मोफत घरं हा आमचा जो काही टप्पा सुरू झालेला आहे त्याची पायाभरणी सुरू झालेली आहे आणि भविष्य काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पुढच्या काही काळामध्ये आज जवळपास सत्तर हजार कोटी रुपयाचं हे ठेवून इन्व्हेस्टमेंट करून जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं भविष्यामध्ये या ठिकाणी मुंबईमध्ये बांधली जातील. त्यामध्ये सिडको असेल, M M R D असेल, एस आर ए आहे, म्हाडा, एम I D C आहे, बी एम सी आहे, हे सगळे प्राधिकृत ज्या प्राधिकरण आहेत त्यांना सोबत घेऊन जेवीमध्ये हे आम्ही प्रकल्प पुढे नेतोय. क्लस्टरला आम्ही प्राधान्य देतोय. त्यामुळे मुंबईकर, मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर जो आहे, अगदी इकडे नालासोपारा वसईपर्यंत, इकडे बदलापूर अंबरनाथ वांगणीपर्यंत, तो पुन्हा मुंबईत आणण्याचा, मुंबईकर जो बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि मुंबईला जगाशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील स्वप्न आहे, मुंबई हे जागतिक आर्थिक म्हणजे फायनान्शियल हब व्हावा आणि त्यासाठी देखील या ठिकाणी आमचं मुंबई एम एम आरचं काम जे आहे सुरू आहे. नीती आयोगा देखील या मुंबई एम एम आरवर काम करते आहे आणि जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये मुंबई एम एम आर फक्त Mumbai M M R one point five trillion डॉलरचा योगदान त्याच्यामध्ये देणार आहे.
साहेब, बीडीडीच्या ह्याच्यामध्ये आज आज तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घेतला, अनेक मराठी लोकांसाठी ते सगळ्यात मोठा विषय होता, पण तिथे पण अनेक जण श्रेयवादामुळे आले नाही, त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आल्या.
त्यामुळे मी आम्ही हे श्रेयवादाची लढाई नाहीये, हा लोकांना लोकांचं जीवन सुसह्य करणं, लोकांना लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण करणं यावर आमचं प्राधान्य आहे. आमचा अजेंडा डेव्हलपमेंट आहे, आमचा अजेंडा श्रेयवाद नाही आहे. आणि त्यामुळे हे जसं आपण आज बीडीडीचं झालंय, सगळ्यात मोठी ती बीडीडीचं जे काही पुनर्विकासाचा प्रकल्प आहे, मोठा प्रकल्प आहे आणि तो आज टप्प्याटप्प्याने पुढे जातोय. चांगल्या दर्जाची घरं, लोक आनंदित आहेत आणि त्याचबरोबर आम्ही मोठ्या प्रमाणावर या मुंबई झोपडपट्टी मुक्त मुंबई, खड्डेमुक्त मुंबई आम्ही करतोय.